नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुमचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांशी लिंक आहेत किंवा नाही ते आपल्या मोबाईलद्वारे कसे चेक करावे. तर मित्रांनो, ते चेक करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्यावर इथे आपल्याला इन्कम टॅक्स असे सर्च करून घ्यायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिली जी वेबसाईट आहे www.incometax.gov.in यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथे दिसत असेल की link Aadhaar status, link Aadhaar status या टॅबवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आपला पॅन नंबर आणि आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. पॅन आणि आधार नंबर टाकल्यानंतर खाली आपल्याला व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण सगळ्यात आधी आपला पॅन नंबर आणि आधार नंबर टाकून घेऊयात. तर आता आपण आपला पॅन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर इथे टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण बघू शकता मित्रांनो, your PAN is already link to given Aadhaar number, म्हणजेच आपलं जे पॅन नंबर आहे तो आपल्या आधार कार्डशी ऑलरेडी लिंक आहे. जर असा मेसेज तुम्हाला येत असेल मित्रांनो तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही बिनधास्त राहू शकता. जर मित्रांनो या मेसेजऐवजी इथे जर येत असेल your PAN card number is not linked with Aadhaar, तर तुम्हाला आपले आधार कार्ड जे आहे ते पॅन कार्डशी लिंक करून घ्यायचं आहे. ते कसं करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.